शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. वीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे दोन लाख रुपये कर्ज माफ करण्यात आलेले आहे. ते वीस जिल्हे कोणते आहेत ते आम्ही या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, वीस जिल्ह्याचे कर्ज माफ झालेले आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत त्याची मी यादी सांगणार आहे. त्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का ते बघा. चला तर पाहूया कोणते जिल्हे आहेत. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी मोठ्या आनंदाची एक बातमी समोर आलेली आहे. कर्जमाफी योजना दोन हजार पंचवीस महाराष्ट्र ही नवीन योजना निघाली आहे. महाराष्ट्र सरकारने कर्जमाफ माफीसाठी मोठा निर्णय घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी दोन लाख रुपयेपर्यंतची सरसकट कर्जमाफी जाहीर केली आहे. राज्य सरकारने दोन हजार पंचवीसमधील कर्जमाफी संदर्भातील एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की येत्या अठ्ठेचाळीस तासांपर्यंत मी वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफी देण्यात येणार आहे. यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचे दोन लाख रुपये कर्जमाफ होईल. ही घोष ही घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे आणि निवडणुकीच्या काळावेळी आश्वासन दिले होते त्यानुसार करण्यात आले आहे. आता शेतकरी बांधवांना मी सांगणार आहे तुम्हाला कर्जमाफीचे फायदे. नंबर एक आहे, कर्जाचा ताण कमी होईल. नंबर दोन आहे, शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज घेण्यास मदत होईल. नंबर तीन आहे, आत्मनिर्भर होण्यासाठी आर्थिक पाठबळ मिळेल. हे झाले कर्जमाफीचे फायदे. नेमके सरकारचे उद्दिष्ट काय आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की एकोणनव्वद लाख तितके शेतकऱ्यांना या योजनेतून लाभ मिळणार आहे. राज्य सरकारचे उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढून शेतीला चालना द्यावी. यापुढे ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे.
शेतकरी बांधवांनो, ही योजना फक्त निवडणुकीचे आश्वासन नसून ते प्रात्यक्षिक राबवले जाणार आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात जिल्ह्यावर लाभार्थ्यांची यादी जाहीर होईल. शेतकऱ्यांची प्रक्रि प्रतिक्रिया अशी आहे की राज्यभरातील शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. अनेक शेतकरी म्हणतात की ही योजना आमच्यासाठी वरदानच ठरली आहे. शेतकरी बांधवांनो, दोन लाख रुपये कर्ज माफ म्हणजे आपल्या डोक्यावरचे दोन लाख तणाव कमी होणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगणार आहे त्या वीस जिल्ह्यांचे नावे. तर नंबर एकला आहे गडचिरोली जिल्हा, नंबर दोनला आहे पालघर जिल्हा, नंबर तीनला आहे चंद्रपूर जिल्हा, नंबर चारला आहे पुणे जिल्हा, नंबर पाचवर आहे जळगाव जिल्हा, नंबर सहावर आहे वर्धा जिल्हा, नंबर सातवर आहे रत्नागिरी जिल्हा, नंबर आठवर आहे रायगड जिल्हा, नंबर नऊवर आहे नाशिक जिल्हा, नंबर दहावर आहे नागपूर जिल्हा, नंबर अकरावर आहे गोंदिया जिल्हा, नंबर बारावर आहे सोलापूर जिल्हा, नंबर तेरावर आहे जालना जिल्हा, नंबर चौदावर आहे भंडारा जिल्हा, नंबर पंधरावर आहे धुळे जिल्हा, नंबर सोळावर आहे अहिल्यानगर जिल्हा, नंबर सतरावर आहे कोल्हापूर जिल्हा, नंबर अठरावर आहे सातारा जिल्हा, नंबर एकोणीस आहे नंदुरबार जिल्हा, नंबर वीसवर आहे अमरावती जिल्हा. अशा या वीस जिल्ह्यामध्ये दोन लाख रुपये कर्ज माफ झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून सांगा व तुमचे कर्ज माफ झाले असेल तर आम्हाला कळवा. असेच नवनवीन अपडेट्स अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.